नमस्कार, मुंबई तकच्या लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. आता शपथविधीसाठी केवळ तीन तास उरलेले आहेत. दुपारचे दोन वाजलेत. संध्याकाळी पाचच्या दरम्यान शपथविधी सोहळ्याला सुरुवात होतीये. मात्र असं असलं तरी शपथ कोण घेणार याबाबत स्पष्टता अजूनही आलेली नाहीये. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री पदाची शपथ घेणारे ही गोष्ट फिक्स आहे. अजित पवार हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणारे ही गोष्टही फिक्स आहे. मात्र दुसरे उपमुख्यमंत्री हे शपथ घेणार की नाही याबाबत गूढ कायम आहे, सस्पेन्स कायम आहे. एकनाथ शिंदे यांनी त्यांचा निर्णय अजूनही जाहीर केलेला नाहीये. एकनाथ शिंदे शेवटच्या क्षणी एक मोठा ट्विस्ट या सगळ्या शपथविधी सोहळ्यामध्ये आणणार का? एकनाथ शिंदे त्यांची भूमिका बदलणार का? एकनाथ शिंदे काही टोकाचा निर्णय घेणार का? एकनाथ शिंदेची नाराजी अजूनही दूर झाली नाहीये का? असे असंख्य प्रश्न या क्षणाला निर्माण झालेत. यापूर्वी असं कधी घडलं नव्हतं की शपथविधी सोहळा अगदी काही तासांवर येऊन ठेपलाय, मात्र ज्याला शपथ घ्यायची ती व्यक्तीच तयार नाहीये, त्या व्यक्तीची नाराजीच दूर होत नाहीये, त्या व्यक्तीच्या मनातली अडीच दूर होत नाहीये, त्या व्यक्तीची नाराजी दूर करण्यामध्ये कुणालाही यश येत नाहीये. असं यापूर्वी कधी घडलेलं नाहीये. त्यामुळे ही जे काही घटना घडतात, ज्या घडामोडी घडतात, तो खूप वेगळ्या आहेत, खूप लक्षणीय आहेत आणि तितक्याच महत्वाच्या आहेत. कारण जे काजीभाऊ मुख्यमंत्री आहेत, जे माजी मुख्यमंत्री होणार आहेत, त्यांचा हा त्यांची ही नाराजी आहे. ही नाराजी का आहे? एकनाथ शिंदे शेवटच्या क्षणी कसा निर्णय बदलू शकतात? एकनाथ शिंदे सध्या कशा द्विधा मनस्थितीमध्ये आहेत? आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदेच्या नेत्यांच्या वतीनं कशा प्रकारे त्यांच्यावर दबाव तंत्र अवलंबलं जात आहे, या सगळ्या नेत्यांचं काय म्हणणं आहे एकनाथ शिंदेच्या या निर्णयाबाबत? आताच उदय सामंतांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि अनेक गोष्टींबाबत त्यांनी गौप्यस्फोट केलेले आहे. उदय सामंतांनी काय सांगितलं हे आपण सुरुवातीला बघूयात. त्यासोबतच गुलाबराव पाटलांची प्रतिक्रिया आली आहे. या सगळ्या नेत्यांचं एकनाथ शिंदेच्या या भूमिकेबाबत नेमकं काय म्हणणं आहे, त्यांचं एकनाथ शिंदेसोबत काल रात्री नेमकं काय बोलणं झालेलं आहे, एकनाथ शिंदेंनी त्यांना नेमकं काय निरोप दिलाय, हे सगळं आपल्याला जाणून घ्यायचं या लाईव्हच्या माध्यमातून. तुम्हालाही नेमकं काय वाटतं, एकनाथ शिंदे शेवटच्या क्षणी त्यांचा निर्णय बदलू शकतात का? या शपथविधी सोहळ्यामध्ये एक मोठा ट्विस्ट येऊ शकतो का? तुमची मतही कमेंट करून नक्की सांगा. आता महत्वाच्या ब्रेकिंग आपण सुरुवातीला बघूयात. खूप ट्विस्ट आणणाऱ्या अशा सगळ्या गोष्टी, अनेक घडामोडी घडत आहेत आणि त्या दृष्टीनं त्याचे अपडेट्स घेणंही खूप महत्वाचं आहे. तर सगळ्यात पहिली महत्वाची अपडेट म्हणजे आपण काही ब्रेकिंग्स बघूयात. Mahayuti च्या शपथविधीला आता फक्त तीन तास उरलेले आहेत आणि अजूनही एकनाथ शिंदेचा फायनल निर्णय झालेला नाहीये. उदय सामंतांची काही वेळापूर्वीच प्रेस कॉन्फरन्स झालेली आहे आणि या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी अनेक गोष्टींचा उलगडा केलाय. एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री होणार आहेत की नाही, एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारतील याची खात्री असल्याचं उदय सामंतांचं म्हणणं आहे. त्यांचा असा दावा आहे की एकनाथ शिंदे हा निर्णय घेतील आणि एकनाथ शिंदेच उपमुख्यमंत्रीपदी विराजमान होतील, एकनाथ शिंदे आज उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील असा दावा केलेला आहे उदय सामंतांनी. त्यांना याची खात्री वाटते. मात्र उदय सामंतांची पुढची काही स्टेटमेंट्स बघितली तर खरंच त्यांना खात्री आहे की नाही अशी शंका उपस्थित होते. पुढे काय म्हणाले uday samant?
uday सामंतांचं पुढचं वाक्य आहे, शिंदेंनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं नाही तर आम्हीही जबाबदारी स्वीकारणार नाही. याचा अर्थ उदय सामंतांनी हे सांगण्याचा प्रयत्न केलाय, जर आज एकनाथ शिंदेंनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं नाही तर आम्ही देखील, आम्हाला जर मंत्रीपद मिळालं किंवा कुठलीही जबाबदारी मिळाली Mahayuti मध्ये तर ती जबाबदारी घेणार नाही. म्हणजे एकनाथ शिंदेच्याच नेत्यांनी त्यांच्याबद्दल आता एक दबाव तंत्र निर्माण करायला सुरुवात केलेली आहे. कारण एकनाथ शिंदेच्या नेत्यांची काळजी वाढलेली आहे, धाकधूक वाढलेली आहे की जर एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री झाले नाही, जर सरकारमध्ये एक महत्वाचं पद त्यांना मिळालं नाही तर आपलं काय होणार. ही एक अस्वस्थता शिंदेच्या गोटामध्ये कमालीची वाढली आहे. आज एकतर मंत्रिमंडळाचाही शपथविधी होत नाही, आज फक्त मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी होत आहे. अशा परिस्थितीमध्ये जर अशी परिस्थिती निर्माण झाली, जर एकनाथ शिंदेच्या नेत्यांनाच ही जर धाकधूक वाटत असेल तर पडद्यामागे खूप नाट्यमय घडामोडी घडतात, पडद्यामागे अशा काही घटना घडतात ज्याचा आपण विचारही करू शकत नाही. याचाच अर्थ एकनाथ शिंदेचं अजूनही काहीही फायनल ठरलेलं नाहीये. अगदी शपथविधीच्या शेवटच्या तासातही एकनाथ शिंदे त्यांचा निर्णय बदलणार का हे बघावं लागणार आहे. मात्र अजूनही या सगळ्या शपथविधी सोहळ्यामध्ये खूप मोठा ट्विस्ट येऊ शकतो याची शक्यता दाट आहे. अर्थात हा ट्विस्ट कसा असणार हे बघावं लागणार आहे. मात्र सध्या तरी या ट्विस्टची शक्यता जास्त वाटत आहे. ज्या प्रकारे घडामोडी घडतायत ते पाहता हा ट्विस्ट लवकरच येऊ शकतो आणि एकनाथ शिंदे या संदर्भात काही वेळातच जाहीर माहिती देऊ शकतात किंवा प्रेस कॉन्फरन्स घेऊ शकतात अशी माहिती कळते. नेमके कधी होणार आहे बघणार आहोत. पुढची ब्रेकिंग बघूयात, ती देखील खूप महत्वाची आहे. तर उदय सामंतांनी माहिती दिलेली आहे आणि त्यापुढे ते असं म्हणतात, उपमुख्यमंत्री पदाबाबत शिंदे तासाभरात निर्णय घेणार आहेत. एकनाथ शिंदे तासाभरात त्यांचा जो काही फायनल निर्णय आहे ते कळवणार आहेत. याचाच अर्थ पुढच्या तासाभरात एकनाथ शिंदेची प्रेस कॉन्फरन्स होण्याची शक्यता वर्तवली जाते. या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून शिंदे त्यांचा फायनल निर्णय हा कळवू शकतात. एकनाथ शिंदे यांची फायनल भूमिका काय असणार, ते शपथविधी सोहळ्यामध्ये सहभागी होणार आहेत की नाही होणार आहेत, त्यांची मनधरणी करण्याचे जे प्रयत्न भाजपकडनं केले जात आहेत त्यामध्ये ते यशस्वी होतात की नाही हे पुढच्या तासाभरात कळणार आहे. याचाच अर्थ शपथविधी सोहळ्याच्या अगदी दोन तास आधीपर्यंत हा सगळा ड्रामा असा सुरू राहणार आहे. आत्ता या क्षणाला शिंदेच्या सगळ्या नेत्यांनी वर्षावर धाव घेतलेली आहे. गुलाबराव पाटलांचे स्टेटमेंट आले, ते म्हणतात आमच्यापैकी कुणीतरी उपमुख्यमंत्री व्हावं शिंदेची भूमिका आहे. गुलाबराव पाटलांचं असं म्हणणं आहे. आम्ही काल रात्री एकनाथ शिंदेच्या भेटीला वर्षावर गेलो होतो, त्यांच्याशी आम्ही बातचीत केली, त्यांची मनधरणी केली. तेव्हा एकनाथ शिंदेनी आम्हाला सांगितलं की मी नाही तर तुमच्यापैकी कोणीतरी उपमुख्यमंत्री व्हा.
मात्र गुलाबराव पाटलांचं असं म्हणणं आहे की आम्ही त्यांना ठामपणे या गोष्टीला नकार दिला आणि असं सांगितलं, जर तुम्ही उपमुख्यमंत्री होत नसाल तर आम्हालाही ते पद नको, आमची इच्छा आहे की फक्त तुम्ही आणि तुम्हीच उपमुख्यमंत्री झालं पाहिजे. त्यामुळे गुलाबराव पाटलांनी त्यांची ही भूमिका स्पष्ट केलेली आहे. आणि आत्ताच्या घडीला uday samant, भरत गोगावले, शिरसाट हे सगळे शिंदेचे नेते हे वर्षाकडे गेलेले आहेत. वर्षाकडे अक्षरशः त्यांनी धाव घेतलेली आहे आणि शेवटची मनधरणी करण्याचा प्रयत्न, शिंदेची मनधरणी करण्याचा प्रयत्न सुरू आहे. काल रात्री अनेक तास हे सगळे नेते घुटमळत होते वर्षाच्या आसपास, शिंदेची भेट घेण्याचा प्रयत्न करत होते. नंतर शिंदेची भेटही झाली आणि जसं गुलाबराव पाटलांनी सांगितलं, त्यांनी शिंदेंना सांगायचा प्रयत्न केला की तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये उपमुख्यमंत्रीपद स्वीकारा. मात्र शिंदे हे अजूनही द्विधा मनस्थितीत आहे. शिंदेंनी या नेत्यांनाच प्रस्ताव दिला की तुमच्यापैकीच कोणीतरी उपमुख्यमंत्री व्हा. याचा अर्थ शिंदेच्या मनामध्ये अगदी मनापासून त्यांना अजूनही ते उपमुख्यमंत्रीपद नकोय, उपमुख्यमंत्रीपद घ्यायला शिंदे अजूनही राजी नाहीयेत हे यावरून स्पष्ट होतंय. त्यामुळे ट्विस्ट अजूनही येऊ शकतो. एकनाथ शिंदे ज्या प्रकारे शेवटच्या क्षणापर्यंत सगळ्या स्वतःचा निर्णय ताणतात ते पाहता शिंदेची नाराजी कायम आहे. शिंदे या सगळ्या संदर्भात मोठा ट्विस्ट आणू शकतात अगदी शेवटच्या शपथविधीच्या क्षणापर्यंत. आता शिंदे शपथविधीला तरी जातात की नाही हे माहिती नाही. शिंदेची मनधरणी करण्यासाठीच आता हे सगळे नेते वर्षावर गेलेले आहेत. आणि पुढची महत्वाची अपडेट, शपथविधीसाठी अमित शहा हे तिन्ही नेत्यांसोबत बैठक घेणार आहेत. म्हणजे आता अमित शहांना पुन्हा एकदा या तिन्ही नेत्यांची बैठक घ्यावी लागणार आहे. जी काही नाराजी आहे, जे काही नाट्य सुरू आहे यावर पडदा टाकण्यासाठी आता अमित शहांना, दस्तूर खुद्द अमित शहांना कुठेतरी या नेत्यांशी बातचीत करणं गरजेचं ठरणार आहे. आणि अमित शहा या सगळ्या नेत्यांशी काय बातचीत करतात, शिंदेची कशा प्रकारे खुद्द अमित शहा मनधरणी करतात, शिंदेची नाराजी कशी दूर करतात आणि शिंदेच्या ज्या काही मागण्या आहेत, गृह खातं शिंदेंना हवंय ती मागणी त्यांची मान्य केली जाते का, थेट अमित शहा या संदर्भात हस्तक्षेप करून शिंदेंना काय मेसेज देतात की काही विरोध करतात, हे सगळं बघणं खूप महत्वाचं आहे. त्यामुळे पुढचा तास अतिशय महत्वाचा आहे. पुढच्या दोन ते तीन तासांमध्ये खूप वेगवेगळ्या नाट्यमय घडामोडी घडू शकतात आणि याची शक्यता नाकारता येत नाही की शिंदे काहीतरी टोकाचा निर्णय घेऊ शकतात. शिंदे ज्या प्रकारे हार्ड बार्गेनिंग करतात, हार्डेस्ट बार्गेनिंग करतात ते पाहता शेवटच्या क्षणापर्यंत काहीही घडू शकतं. हे महाराष्ट्राचं राजकारण आहे आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ट्विस्ट कधीही येऊ शकतो हे आपल्याला माहिती आहे, हे आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे अजून एक मोठा ट्विस्ट आपल्याला येत्या काही दिवसांमध्ये पाहायला मिळू शकतो, येत्या काही तासांमध्ये पाहायला मिळू शकतो अशी दाट शक्यता वर्तवली जाते आहे. शिंदेच्या नेत्यांकडनं ज्या प्रकारची विधानं येत आहेत, किंवा त्यासोबतच भाजपच्या नेत्यांकडनं ज्या प्रकारची विधानं येत आहेत ते पाहता सारं काही हलबेल नाहीये, ही गोष्ट मात्र आपण स्पष्टपणे सांगू शकतो. आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन आमंत्रण पत्रिका, या शपथविधी सोहळ्याच्या दोन निमंत्रण पत्रिका आता आपल्याकडे आलेल्या आहेत. या निमंत्रण पत्रिका तितक्याच वैशिष्ट्यपूर्ण आहे. त्यामध्ये काय उल्लेख आहे ते आपण जाणून घेऊयात. तर ही आहे शिवसेनेची शिंदेची निमंत्रण पत्रिका. यावर लिहिलेलं आहे, विश्वगौरव माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शपथविधी सोहळा श्री देवेंद्र फडणवीस यांच्या यांचा Mahayuti चे मुख्यमंत्री म्हणून आणि सन्माननीय उपमुख्यमंत्री तथा मंत्रिमंडळाचा शपथविधी सोहळा आपण उपस्थित राहावे ही आग्रहपूर्वक विनंती. गुरुवार दिनांक पाच डिसेंबर दुपारी तीन वाजता, स्थळ आझाद मैदान मुंबई. आणि अशी ही पत्रिका आहे शिवसेनेकडनं छापण्यात आलेली, एकनाथ शिंदेकडून छापण्यात आलेली. या पत्रिकेमध्ये ना अजित पवारांचा उल्लेख आहे ना एकनाथ शिंदेचा उल्लेख आहे, तर फक्त मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस शपथ घेणार आहेत आणि त्यासोबतच मंत्रिमंडळाचा आणि उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा आहे असा एक उल्लेख आहे. अशाच आशयाची पत्रिका ही जी आपली मुख्य Mahayuti ची पत्रिका होती तर त्या पत्रिकेमध्ये असाच आशय आहे आणि तसाच आशय आपल्याला शिवसेनेच्या पत्रिकेत दिसतोय. आता अजितदादांची पत्रिका बघूया, तिथे काय वेगळ्या गोष्टी आहेत, अजितदादांचं नाव आहे का त्या पत्रिकेत ते बघूया. तर ही आहे अजित पवारांची पत्रिका. या पत्रिकेत लिहिलंय, विश्वगौरव माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये Mahayuti चा शपथविधी सोहळा, श्री देवेंद्रजी फडणवीस यांचा मुख्यमंत्री व अजितदादा पवार यांचा उपमुख्यमंत्री म्हणून आणि सन्माननीय उपमुख्यमंत्री व मंत्रिमंडळाचा शपथविधी सोहळा आपण उपस्थित राहावे ही आग्रहपूर्वक विनंती. गुरुवार दिनांक पाच डिसेंबर दुपारी तीन वाजता, स्थळ आहे आझाद मैदान. आता अर्थात अजित पवारांची पत्रिका आहे त्यामुळे गुलाबी रंगामध्ये ही पत्रिका छापण्यात आलेली आहे. त्यांचा जो काही सध्याचा रंग आहे त्या रंगामध्ये ही पत्रिका छापली आहे. मात्र या पत्रिकेमध्ये अजित पवारांचा उल्लेख आहे, मात्र एकनाथ शिंदेचा कुठेही उल्लेख नाहीये. देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांचा शपथविधी असा उल्लेख आहे. शिंदेच्या पत्रिकेतही त्यांचं नाव नाहीये, राष्ट्रवादीच्या पत्रिकेतही त्यांचं नाव नाही आणि Mahayuti च्या मुख्य पत्रिकेतही एकनाथ शिंदेचा उल्लेख नाहीये. याचा अर्थ काय घ्यायचा? या तीनही पत्रिकांमध्ये एकनाथ शिंदेच्या नावाचा उल्लेख नसल्याचा अर्थ काय घ्यायचा? काय करतायत शिंदे? शिंदेच्या मनामध्ये कसली चलबिचल सुरू आहे? हे सगळं खूप कन्फ्युजिंग आहे आणि अर्थातच कार्यकर्त्यांसाठी हे जास्त कन्फ्युजिंग असणारे, खूप त्यांच्यासाठी अस्वस्थता निर्माण करणारे असणारे. यामध्ये काही शंका नाही. हे कायमच हार्ड बार्गेनिंग सहजासहजी तयार होत नाहीत कॉम्प्रोमाइज करायला. आणि असताना एकनाथ शिंदे काय करणार हे बघणं अत्यंत महत्वाचं आहे. आणखी एक महत्वाची अपडेट येते, या सगळ्यामधली सगळ्यात महत्वाची अपडेट येते की वर्षावर आत्ताच या शिंदेच्या सगळ्या नेत्यांनी शिंदेची भेट घेतलेली आहे. शिंदेच्या नेत्यांनी uday samant असतील, संजय शिरसाट असतील किंवा अगदी त्यांचे जे सगळे विश्वासातले नेते आहेत तर त्यांच्याकडनं शिंदेची मनधरणी करण्याचा मोठा प्रयत्न होत आहे. शिंदेंनी आता उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घ्यावी यासाठी त्यांना गळ घातली जाते आणि आता अखेर हा सगळा ड्रामा संपणार की काय अशी शक्यता निर्माण झाली आहे, कारण कुठेतरी आमदारांकडून शिंदेची यशस्वीरित्या मनधरणी करण्यात आल्याची माहिती मिळते आहे. याचाच अर्थ एकनाथ शिंदे हे आता उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार अशी एक शक्यता निर्माण झालेली आहे. मात्र शिंदेचं नावही आता थोड्याच वेळात राजभवनाला जाणार असल्याचं कळतंय. राजभवनाकडे नाव पाठवण्यात येईल आणि त्यानंतर राजभवनामधून अधिकृतरित्या या संदर्भातली काही घोषणा होते काय बघावी लागणार आहे. मात्र सध्या तरी असं चित्र आहे, काही वृत्तवाहिन्यांनी जी काही माहिती दिली आहे त्यानुसार आमदारांकडून एकनाथ शिंदेची यशस्वीरित्या मनधरणी करण्यात आलेली आहे आणि आता अखेर एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत. एकनाथ शिंदे हे राज्याचे उपमुख्यमंत्री होणार आहेत अशीच दाट शक्यता आहे. आता त्यांची नाराजी कुठेतरी दूर झाल्याची बातमी अ आता वेगवेगळ्या वृत्तवाहिन्या देतात आणि जर तसं खरं असेल तर पुढच्या काही मिनिटांमध्ये एकनाथ शिंदे राजभवनात जाऊ शकतात, त्यांचं नाव पाठवण्यात येईल राजभवनाकडे आणि त्यानंतर अमित शहा महाराष्ट्रात येतात. महाराष्ट्रात आल्यावर, मुंबईत आल्यावर अमित शहांच्या उपस्थितीमध्ये या तीनही नेत्यांची एक बैठक पार पडणार आहे आणि या बैठकीमध्ये पोर्टफोलिओ संदर्भातही डिस्कशन होईल. आता एकनाथ शिंदेचं अडलंय कुठे तर ते अर्थातच पोर्टफोलिओ संदर्भात अडलेलं आहे. गृह खात्यावर हा सगळा तिढा येऊन ठेपलेला आहे. आता गृह खात्यावर गृह खातं हे एकनाथ शिंदेकडेच राहावं यासाठी शिंदेचा मोठा आग्रह आहे. जर गृह खातं नाही तर अर्थ खात्याचाही एक त्यांनी प्रस्ताव दिला होता, मात्र अजित पवार मग नाराज होतील आणि अजित पवारांसाठी सगळ्यात महत्वाचं खातं कुठलं असेल तर ते अर्थ खातं. त्यामुळे अजित पवार कुठल्याही परिस्थितीमध्ये अर्थ खात्याचं अर्थ खातं स्वतःच्या हातून जाऊ देणार नाही. अशा परिस्थितीमध्ये मग एक आणि एक अ एक आणि एकच पर्याय राहतो तो म्हणजे गृह खा म्हणजे जे त्यांच्याकडे नगरविकास खातं आहे ते नगरविकास आणि त्यासोबतच फार फार तर महसूल खातं भाजप त्यांना देऊ शकतं. आता या खात्यांवर एकनाथ शिंदे हे समाधानी असतात का हे मात्र बघावं लागणार आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावर कॉम्प्रोमाइज करायला एकनाथ शिंदे तयार होतात का हे बघावं लागणार आहे. मात्र यासाठी आपल्याला पुढचे काही मिनिटं म्हणूयात की आपल्याला वाट बघावी लागेल. शिंदे कदाचित प्रेस कॉन्फरन्स घेतील का, एक महत्वाची घोषणा प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून घेतील का, एकनाथ शिंदेची नाराजी खरंच दूर झाली आहे का, मनातली अडी दूर झाली आहे का, आणि हा सगळा ड्रामा आता संपलाय का हे देखील बघावं लागणार आहे. मात्र आता जी अपडेट कळते त्यानुसार एकनाथ शिंदे अखेर उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत. याचाच अर्थ देवेंद्र फडणवीस आणि त्यासोबतच अजित पवार आणि एकनाथ शिंदे या तिघांचाही शपथविधी सोहळा आज पार पडतोय. देवेंद्र फडणवीस हे Mahayuti चे मुख्यमंत्री म्हणून आणि अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे Mahayuti चे उपमुख्यमंत्री म्हणून आज काही वेळातच शपथ घेणार आहेत आणि फक्त तिघांचा शपथविधी सोहळा आज होणार आहे. भव्य दिव्य असा हा सोहळा होणार आहे. मात्र इतर मंत्र्यांचा शपथविधी आज होणार नाही असंही सांगितलं जात आहे. आझाद मैदानामध्ये आज सोहळा पार पडतोय. खूप जय्यत तयारी करण्यात आली आहे. पंतप्रधान मोदी येणार आहेत, अनेक राज्यांचे मुख्यमंत्री येणार आहेत आणि या सगळ्या सोहळ्यानंतर खरी जी कसोटी लागणार आहे ती जास्तीत जास्त पोर्टफोलिओ स्वतःकडे ठेवून घेण्यासाठी. असंही होऊ शकतो की आज फक्त शपथविधी होईल, मात्र या तीन प्रमुख नेत्यांकडे कुठली खाती असणार हे मात्र काही दिवसांनंतर स्पष्ट केलं जाईल. त्यामुळे असं सांगितलं जाऊ शकतं एकनाथ शिंदेंना की तुम्ही आता उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्या, मात्र पोर्टफोलिओचं डिस्ट्रीब्युशन आपण नंतर करूयात, त्याबाबत आपण चर्चा करूयात. आता या गोष्टीवर एकनाथ शिंदे हे राजी झालेत का आज शपथ घ्यायला हे बघावं लागणार आहे का दुसरं काही कारण आहे, दुसरी काही अट, दुसरा काही प्रस्ताव एकनाथ शिंदेंनी मान्य केलाय आणि त्यामुळे त्यामुळे आज ते शपथ घेतात हे बघावं लागणार आहे. मात्र शिंदेंची आता मनधरणी यशस्वी झालेली आहे, कारण काल रात्रीपासून अनेक जण जाऊन शिंदेंची मनधरणी करत होते. खास करून शिंदेचे सगळे नेते तळ ठोकून वर्षावर बसले होते. शिंदेंना सांगण्याचा प्रयत्न करत होते, आटोकाट सांगण्याचा प्रयत्न करत होते की कशा प्रकारे एकनाथ शिंदे मंत्रिमंडळाचा भाग नसतील तर त्यांच्या एकूणच पाच वर्षांच्या कारकिर्दीवर मोठा परिणाम होऊ शकतो, एकनाथ शिंदेच्या नेत्यांचं मॉरल डाऊन होऊ शकतो आणि त्या दृष्टीनं त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदेंना सरकारमध्ये सामील करून घ्यायचं होतं. एकनाथ शिंदेंना उपमुख्यमंत्री पदाची शपथ त्यांनी घ्यावी या संदर्भात त्यांना ते आग्रह करत होते. मात्र एकनाथ शिंदे अर्थातच तयार नव्हते. काही प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया घेऊयात. गजानन गरोळे नावाचे प्रेक्षक ते असं म्हणतात, एकनाथ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवण्यात आली, यात Mahayuti ला भरीव यश मिळाले, त्यामुळे एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्री पदासह गृहमंत्री पद द्यायला पाहिजे अशी प्रतिक्रिया गरोळे यांनी दिलेली आहे. पण भाजपला हेच मान्य नाही. भाजप कुठल्याही परिस्थितीमध्ये गृह खात्याविषयी कॉम्प्रोमाइज करायला तयार नसल्याचं कळतंय. अजून काही प्रतिक्रिया बघूयात आपण प्रेक्षकांच्या. प्रेक्षकांना काय वाटतं या सगळ्या संदर्भात, जो काही ड्रामा सध्या राज्यामध्ये घडतोय त्याविषयी काय वाटतं? आधीच राज्यामध्ये Mahayuti ला इतकं भरघोस यश मिळून देखील Mahayuti च्या शपथविधी सोहळ्याला बारा दिवस लागलेत आणि आता जेव्हा हा शपथविधी सोहळा पार पडतोय तेव्हा देखील ट्विस्ट पे ट्विस्ट येतोय. आता शेवटच्या क्षणी, अगदी शेवटच्या क्षणी काही मोठा ट्विस्ट हे एकनाथ शिंदे आणतात का, की आता सगळं काही आलबेल झालेलं आहे, एकनाथ शिंदेना प्रस्ताव मान्य आहे, एकनाथ शिंदेची मनधरणी झालेली आहे, एकनाथ शिंदेची नाराजी दूर झाली आहे, यापैकी नेमकं काय घडतंय बघणं महत्वाचं आहे. मात्र आता साडेपाच वाजता हा मोठा सोहळा, भव्य दिव्य सोहळा आझाद मैदानात होतो, ही एक गोष्ट फायनल आहे. आणि अर्थातच शिंदेचा रोल काय असणार, त्यांच्याकडे कुठली खाती जातात हेच बघणं आता सगळ्यात इंटरेस्टिंग असणार आहे. शिंदेची देहबोली तेव्हा काय असते हे देखील बघावं लागणार आहे, कारण शिंदेची देहबोली खूप काही सांगून जाते, त्यांच्या चेहऱ्यावर नाराजी स्पष्ट दिसते. किंवा आपण अगदी देवेंद्र फडणवीसांच्या चेहऱ्यावरही जेव्हा दोन हजार बावीस ला त्यांना उपमुख्यमंत्रीपदी शपथ देण्यात आलेली होती तेव्हा ती नाराजी त्यांच्या चेहऱ्यावर बघितलेली होती. अचानकपणे झालेला तो निर्णय होता, हायकमांडकडनं एक बाईट देऊन हा निर्णय देण्यात आलेला होता आणि अर्थात देवेंद्र फडणवीसही खूप नाराज झालेले होते, ती नाराजी त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होती. त्यामुळे शेवटी ती पण माणसं आहेत, अशा प्रकारे जेव्हा निर्णय येतात तेव्हा ती नाराजी त्यांच्या चेहऱ्यावर दिसते. आणि आता पुन्हा एकदा हे सगळे नेते नाराज असल्याचं कळतंय, म्हणजे नाराज जेव्हा आहेत किंवा एकनाथ शिंदे जेव्हा नाराज आहेत तेव्हा ती नाराजी त्यांच्या चेहऱ्यापासून लपून राहणार नाही. त्यामुळे एकनाथ शिंदे जर शपथ घेत असतील तर ते स्वखुशीने घेत आहेत की मनावर एक मोठा दगड ठेवून त्यांना हा निर्णय घ्यावा लागतोय हे मात्र बघावं लागणार आहे. आणि यासाठी आपल्याला अवघ्या काही तासांची प्रतीक्षा करावी लागणार आहे. अर्थात आता एकनाथ शिंदेच्या पक्षाकडनं कोणी अधिकृत प्रेस कॉन्फरन्स घेतं की स्वतः एकनाथ शिंदे प्रेस कॉन्फरन्स घेऊन जाहीर करतात की ते उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतात, हे बघणं सगळ्यात इंटरेस्टिंग आहे. मात्र वेगवान घडामोडी घडतायत, इंटरेस्टिंग घडामोडी घडतायत. या सगळ्या घडामोडींच्या अपडेटसाठी पाहत राहा mumbai tak. या लाईव्ह मध्ये मी इथेच थांबते. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद.